कमिटी बनते, जी इलेक्टेड टाउन वेंडिंग कमिटी फक्त दिल्लीला झालेली आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रात पहिली टाउन वेंडिंग कमिटी पुण्याला झालेली आहे. त्यानुसार आम्ही काम करतो आणि ज्यांचा सर्वे झालेला असतो पुणे महानगरपालिकेत आणि 2004च्या पॉलिसीनुसार तो अधिकृत स्ट्रीट वेंडर मानला जातो.
हॉकर झोन किंवा नो हॉकर झोन म्हणजे काय, याबद्दल आज या क्षेत्रात काम करणारे मान्य श्री दिलीप मोहिते यांनी सर्वांना एका कार्यक्रमात मार्गदर्शन केले.
संघटना बांधतायत, त्यांचे अनेक प्रश्न महानगरपालिकेमध्ये असतात, अनेकदा त्यांच्यावर कारवाई होते पोलिसांची, तर त्यावेळी ते काय काम करतात हे थोडंसं आपल्याला आज कळावं या उद्देशाने मी त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी थोडं बोलावं.
मी स्वतः एक व्यावसायिक आहे. पुणे महानगरपालिका किंवा कुठलीही महानगरपालिका, नगरपालिका आणि नगर परिषद यांच्यामध्ये हॉकर्सचा एक विभाग असतो, पथकर विभाग म्हणून. त्याच्यामध्ये अतिक्रमण विभाग हा सगळा पथकर विभाग बघतो आणि अतिक्रमण विभाग 2014च्या पॉलिसीनुसार सर्वेक्षण करतं पुणे महानगरपालिकेमध्ये हॉकरचं आणि त्या हॉकर्सचा सर्वे केल्यानंतर त्यांना एक प्रमाणपत्र मिळतं आणि प्रमाणपत्र मिळाल्यानंतर ते अधिकृत हॉकर्स म्हणून संबोधले जातात आणि ज्यांचा सर्वे केला जात नाही ते अनधिकृतमध्ये मोडतात. मग 2014च्या पॉलिसीनुसार गेले 10 वर्ष पुणे महानगरपालिकेत काम चाललं होतं. पण 2014 साली आपल्या भारतीय संविधानाच्या आर्टिकल 19नुसार प्रत्येकाला आपापला उपजीविकेचा अधिकार दिलेला आहे. त्या आर्टिकल 19नुसार आपल्या हॉकर्सच्या कायद्यामध्ये तरतूद होऊन हॉकर्स कायदा Street Vending Protection and Regulation Act 2014 हा कायदा पारित झाला. त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाने 2014-16 साली महाराष्ट्र शासनाने त्याची नियमावली तयार केली आणि त्याला अनुसरून पुणे महानगरपालिकेने 2022 साली पुणे महानगरपालिकेच्या अधिकृत पथकर अतिक्रमण विभागातर्फे या सर्व टाउन वेंडिंग कमिटीची अधिकृत इलेक्शन घेतली 75 वर्षात पहिल्यांदा आणि त्याच्यामध्ये 8 लोक निवडून आलेली. 8 लोक निवडून आली. त्याच्यानंतर 6 लोक हे NGO सदस्य म्हणून निवड झाली. 2 लोक पणनची, 2 लोक व्यापारी संघटना आणि 2 लोक बँकिंग, असे 6 लोक NGOची आणि 6 लोक प्रशासनाची. म्हणजे 8 लोक निवडून आलेली, 6 लोक NGOची आणि 6 लोक प्रशासन, अशी मिळून टोटल 20 लोकांची टाउन वेंडिंग कमिटी बनते, जी इलेक्टेड टाउन वेंडिंग कमिटी फक्त दिल्लीला झालेली आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रात पहिली टाउन वेंडिंग कमिटी पुण्याला झालेली आहे. त्यानुसार आम्ही काम करतो आणि ज्यांचा सर्वे झालेला असतो पुणे महानगरपालिकेत आणि 2004च्या पॉलिसीनुसार तो अधिकृत स्ट्रीट वेंडर मानला जातो. त्याला शुल्क लागू होतं. त्याच्याकरता स्ट्रीट वेंडिंग झोन तयार केले जातात. त्याच्याकरता त्या झोनमध्ये 2.5% जागा ही संपूर्ण जी काही एकूण पॉप्युलेशन असतं त्या शहराचं, त्याच्या 2.5% जागा ही 2.5% स्ट्रीट वेंडर असावेत असं त्या कायद्यामध्ये तरतूद आहे की जर एकूण पॉप्युलेशनच्या 2.5% स्ट्रीट वेंडर असतील तर ह्या शहरातल्या सगळ्या लोकांची जी गरज आहे, ज्या वस्तू मिळायला पाहिजे ती गरज भागवली जाईल. ती जी गरज भागवण्याकरता 2.5% जागा देखील या लोकांना पुणे महानगरपालिकेत आवश्यकता आहे. तर पुणे महानगरपालिका ही सर्वे करती पण 2.5% जागा ही अलॉट करत नाही स्ट्रीट वेंडरला आणि त्यांचं योग्य ठिकाणी पुनर्वसन करत नाही, आहे त्या ठिकाणीच एकाच जागेत त्या लोकांना लावलं जातं. तर स्ट्रीट वेंडिंग हॉकिंग झोन होणं फार महत्त्वाचं आहे. त्यानुसार आता आयुक्त जे जे येतात ते गाईडलाईन देतात, पण झोनचं जे हे केलं पाहिजे, काम रचना केली पाहिजे, ते केली जात नाही. तर अपेक्षित आहे की काही दिवसात हे झोन होतील आणि अधिकृत ठिकाणी हे लोक बसतील, म्हणजे कोणावरही कारवाई होणार नाही आणि ठराविक एकाच ठिकाणीमध्ये फूड झोन म्हणलं तर फूड झोन, कटलरी झोन तर कटलरी झोन आणि काही व्हेजिटेबल झोन, असे काही झोन होऊन पुणे शहरामध्ये चांगल्या प्रकारे काम होईल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. मला संदीप सरांनी जी बोलण्याची.
झोनच्या कामाचं स्वरूप कसं असतं? एखादी पोलीस कारवाई झाल्यानंतर तुम्ही काय करता?
एखादी पोलीस कारवाई झाली तर आम्ही शक्यतो त्या माणसाच्या त्या संबंधित अधिकाऱ्याकडे जातो आणि त्याला सांगतो की याचा सर्वे झालेला आहे. जर सर्वे झाला असेल तर त्याची गाडी फुकट सोडली जाते आणि जर त्याचा सर्वे झाला नसेल तर आपल्या ॲक्टमध्ये कसं असते, कुठल्याही तुम्हाला जर कायदा राबवायचा असेल तर त्याच्या अंमलबजावणी करता काही तरतुदी ह्या कडक हवेत, नाही तर कोणी पण येऊन रस्त्यावर काय लावेल. तर त्याला जो अनधिकृत माणूस आहे त्याला 5,000 रुपये दंड आहे आणि तो 5,000 रुपयाचा दंड भरला नाही तर त्याला कैद आहे. तर आम्ही त्याला सांगत असतो की ह्याला उपजीविकेचं काही साधन नाही, जरी त्याचं लायसन नसलं तरी काही प्रमाणामध्ये ह्याला संघटनांना आणि काही लोकप्रतिनिधींना अशी हे दिलेली असती की त्याला ते रेकमेंड करून प्रशासनाला सांगू शकतात की हा अधिकृत व्यावसायिक आहे. 2 सर्वेच्या मध्ये जे लोक व्यवसाय करतात, 2 सर्वे म्हणजे दर 5 वर्षांनी सर्वे होतो, तर 2 सर्वेच्या मध्ये जे लोक व्यवसाय करतात त्या लोकांना ज्याच्याकडे दंडाच्या पावत्या आहेत आणि जो संघटनेचा सभासद असतो तो अधिकृत कच्चा अधिकृत मानला जातो. अशा प्रकारे आम्ही त्याला कन्व्हिन्स करून ती गाडी सोडून आणतो आणि त्याला झोनमध्ये लावण्याची विनंती करतो की जो इकडे तिकडे बसलेला असतो त्याच्याऐवजी त्यांनी झोनमध्ये लावावं आणि ती गाडी सोडून आम्ही ती एकही रुपया न भरता गाडी आम्ही सोडून आणतो जर तो अधिकृत असेल तर. अशा प्रकारे आमचं कामकाज चालू आहे.
किती वर्ष करता?
हा गेले 20 वर्ष आम्ही हे काम करतो पुणे शहरात. आणि ह्या आता जी नवीन इलेक्टेड TMC झालेली त्यामध्ये जी निवडणूक झालेली त्याच्यामध्ये पहिले बिनविरोध जे आहे, आम्ही गेले 20-20 वर्ष या क्षेत्रात कामं करणारे लोक आहेत, म्हणजे आपण असं म्हणत नाही की त्यांच्याकडे कुठला डाटा नाही, पण परिस्थिती अशी या कायद्याविषयी आणि या संपूर्ण प्रक्रियेविषयी लोकांना माहीत नसल्यामुळं या कायद्याचा मुख्य ढाचा असा आहे की 40% स्ट्रीट वेंडर हे प्रॉपर स्ट्रीट वेंडरमधून निवडून आले पाहिजेत. म्हणजे ज्यांचा सर्वे झालेला असतो त्या सर्वे झालेल्या स्ट्रीट वेंडरची मतदार यादी तयार केली जाते आणि त्यांच्यातनं उमेदवार उमेदवार असतात, त्यांच्यातलाच मतदार असतात, अशा प्रकारे ती यादी तयार होती. तर तो STचा उमेदवार मिळत नव्हता. आम्ही तो रात्रंदिवस शोधून तो शोधून काढला. त्याचे 18,500 रुपये पेंडिंग बिल होतं, ते बिल भरलं आणि तो फॉर्म जमा केला आणि ती बिनविरोध निवड झाली ती पहिल्यांदा पुणे महानगरपालिकेमध्ये. आणि आम्ही इलेक्शन लढलो बऱ्यापैकी. आम्ही संपूर्ण प्रक्रियेमध्ये 2 नंबरला राहिलो आहोत, पण येत्या काळामध्ये आम्ही आणखीन चांगल्या प्रकारे काम करून आपण निश्चित प्रगती करू.
एखादा असा विशेष अनुभव सांगता येईल का हे काम करताना?
काही वेळा ते अतिक्रम काढतात, परत होतं. असं का?
अतिक्रमणाचा विषय असा आहे, दोन गोष्टी अतिक्रमणामध्ये. आता सरसकट एखादा म्हणजे आपण हे नाही सांगत, सांगतो असं की पत्रकार येतात आणि एखाद्या जागेचा फोटो घेतात आणि असा फोटो काढतात की हे जे फुटपाथ आहे हे संपूर्ण अनधिकृत आहे. तर ते तसं वास्तविक नसतं. तिथल्या काही लोकांचा सर्वे झालेला असतो, तिथली काही लोक प्रमाणपत्र धारक असतात, पैसे भरत असतात आणि त्याच्या पलीकडे एक 10-12 लोक कशी लावलेली असतात, अनधिकृत लावलेली असतात. पण प्रेसवाला येतो आणि तो अखंड फोटो घेतो आणि त्या संपूर्ण झोनला अनधिकृत ठरवतो. तर असं न करता शासनाने, प्रशासनाने आणि नागरिकांनी पण अशाच लोकांकडनं खरेदी केली पाहिजे की जी लोक खरंच त्यांचा सर्वे झालेला आहे. म्हणजे ज्या लोक प्रमाणपत्र धारक आहे, जसं आपण एखादी वस्तू घेताना ती ब्रँडेड आहे का नाही, एखादी गोष्ट घेताना आपण ती आपल्या तसंच ज्याचा सर्वे झाला असेल त्याच अधिकृत सर्वेधारक स्ट्रीट वेंडरकडनंच आपल्या वस्तू खरेदी कराव्यात. म्हणजे बाकीचे जे अनधिकृत लागतात त्यांना वावच मिळणार नाही.
तसं ते सर्टिफिकेट तिथं देतं का?
आहे ना, सर्टिफिकेट ऑफ वेंडिंग आहे, त्यांना आता मुद्रा लोन देखील 2 लाखाचं मिळतंय.
अच्छा.
आणि आता DBT account, direct benefit ट्रान्सफरच्या अकाउंट, आता कोरोनानंतर जे काही कित्येक लोन बंद होते, तुम्हाला व्यवसाय साधन घेण्याकरता, व्यवसायाच्या काही गोष्टी घेण्याकरता, शिक्षणाकरता, मुलांकरता जून महिन्यामध्ये 10,000 रुपये मिळतात. म्हणजे मुलांकरता जो हे तो दर जून महिन्यामध्ये फक्त तुम्ही कोटेशन द्यायचं आणि जसं जसं कामगारांना मिळतं तसं स्ट्रीट वेंडरला देखील मिळतं, त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. जी मुलं 60%च्या पुढे जातात स्ट्रीट वेंडरची, त्यांना समाज विकासतर्फे 20,000 आणि 25,000 ह्या सगळ्या योजना लागू आहेत, ज्या कॉमन माणसाला त्या बऱ्यापैकी स्ट्रीट वेंडरला मिळू लागलेल्या आहेत. हां,
दोन क्वेश्चन्स होते. एक गणपतीमध्ये किंवा फेस्टिवल टाईमला जे एकदम भरपूर वेंडर्स येतात, तर ते म्हणजे त्याचं तुम्ही म्हटलं सर्वे, तर ते कसं करणार तुम्ही आपल्याला ॲज अ थर्ड पर्सन कसं करणार?
पुणे महानगरपालिकेने आम्ही ज्या ज्या गाईडलाईन दिल्या आहेत street vendor act, protection and regulation ॲक्टनुसार त्यांनी असं सांगितलेलं की हा जो सर्वे आहे हा 3 शिफ्टमध्ये करायचा आहे, एक सकाळ, दुपार आणि संध्याकाळ.
हा एक एक
दुसरी गोष्ट, फेस्टिवल सर्वे त्यांनी केलेलाच नाही. फेस्टिवल सर्वे म्हणजे जे काही सणासुदीला आणि पारंपरिक व्यवसाय लागतात त्यांचा सर्वे यांनी केलेला नाही. त्याच्यामुळं हा जो आत्ता हे सांगतात ना की गणेश फेस्टिवलला असं होतं, ही लोकं काय करतात, गणेश फेस्टिवलला एक टेंडर काढतात आणि एक 100 स्टॉल काढतात, त्या 100 स्टॉलचं टेंडर निघतं आणि त्याचे ठराविक पैसे भरून त्यांना ते स्टॉल लावण्याची परवानगी मिळते. पण अधिकृतरित्या फेस्टिवल सर्वे हा केलेला नाही. आम्ही मागणी करतोय, काय झालं, गेली 2.5 वर्ष झालं प्रशासन काम करत असल्यामुळे पुणे महानगरपालिकेमध्ये महापौर नाही आणि महापौर नसल्यामुळे प्रत्येक गोष्ट ही सँक्शन करताना फार अडचणी निर्माण होतात. हा संपूर्ण अख्ख्या महाराष्ट्रात झालेला प्रॉब्लेम आहे. तर त्यामुळे देखील हा तुम्ही म्हणता तसा प्रॉब्लेम. महापौर जर असतील तर पुणे शहरात काही जे प्रश्न सोडवायचे आहेत ते सोडवायला सोपं पडतं.
त्याच्यात आणि स्थानिकांना काही प्राधान्य असतं?
हो आहे ना, स्थानिकांना, विधवा महिला, निराधार महिला, दिव्यांग, ही टोटल 2.5% जागा, 2.5% पॉप्युलेशनचे 2.5% स्ट्रीट वेंडर पाहिजे.
नाही, पण किती पर्सेंटेज? पर्सेंटेज
आणि तुम्हाला जर त्या जो निराधार आहे म्हणजे त्याच्याकडे व्यवसायाचं कुठलं साधन नसलं तर सर्वेमध्ये त्याला प्राधान्य दिलं जातं. त्याला कुठलीही आकडेवारी नाही आहे. म्हणजे तुम्ही 100 लोक जरी हे असतील, दिव्यांग असतील तर 100 लोकांचा सर्वे केला जातो. 100 महिला जर एकल महिला असतील आणि त्यांनी त्यांचे पुरावे दिले की आमच्याकडे उत्पन्नाचं कुठलंही साधन नाही, तर त्या सगळ्यांचा सर्वे केला जातो. असं कुठली
नाही, 2.5% टोटल पॉप्युलेशन.
आत्ता पुणे शहराची लोकसंख्या 55 लाखाच्या आसपास आहे, त्याच्या 2.5% पकडलं तर कमीत कमी 1.25 लाख स्ट्रीट वेंडर पाहिजे. आत्ता पुणे शहरात 35,000 पण स्ट्रीट वेंडर नाही. म्हणजे आपण काय होतं आहे, ठराविक गल्ल्या आणि ठराविक चौकांमधली गर्दी बघून आपल्याला असं वाटतं की स्ट्रीट वेंडर भरपूर आहेत. 39 गावं आलेली आहेत पुणे महानगरपालिकेमध्ये आणि त्याच्यामध्ये भरपूर स्पॉट आहेत. पण प्रत्येक लोकांना लावायचं आहे फक्त काही चौकात आणि ज्या ज्या ठिकाणी गर्दीचं
एरिया वाईज असं ते डिस्ट्रीब्यूट होतं.
15 क्षेत्रीय कार्यालय जे आहेत ते 15 क्षेत्रीय कार्यालयामध्ये तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी शासकीय शाळा, महाविद्यालय, त्यांचं फक्त काही गोष्टीमध्ये निर्देश आहेत की शाळेपासून 100 मीटर लांब पाहिजे, दवाखान्यापासून 100 मीटर लांब पाहिजे, कारण त्या ठिकाणी हे नको, म्हणजे गर्दी नको त्या ह्याच्यात. अशा काही फक्त हे स्टेशन, पुणे स्टेशनपासून 150 मीटर लांब पाहिजे, कुठल्याही रेल्वे स्टेशनपासून 150 मीटर लांब पाहिजे, ST स्टँडपासून 150 मीटर लांब पाहिजे.
कंडिशन.
नाही तर लोक ते सगळे त्यांना जो जाण्या येण्याचा रस्ता आहे तो सगळा काय होता येईल, तर त्याला काही लिमिटेशन आहेत. बाकी कुठले
स्थानिक किती पर्सेंटेज आहे?
टोटल पॉप्युलेशनच्या 2.5% आहेत.
नाही, ते टोटल झालं.
स्थानिकांना रिझर्वेशन
स्थानिकांना पात्रता आहे.
असं रिझर्वेशन नाही आहे, असं रिझर्वेशन नाही आहे, पण उलटं आहे स्थानिक लोक जास्त सहभाग घेत नाही, हे पण वास्तव आहे. म्हणजे मुंबईला स्थानिकांचा आकडा 80% आहे, पुण्यातला स्थानिकांचा आकडा हा 40% पण नाही. म्हणजे आपल्या काही लोकांनी सर्वे म्हणजे स्थानिकांनी सर्वे केला आहे, तो सर्वे करून लायसन्स काढून घेतात आणि ते
नाही, मला काय म्हणायचं, ज्याला काहीच सोर्स नाही आहे त्याला हा ऑप्शन.
नाही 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 असं नाही, असं नाही, सोर्स नाही असं नाही म्हणता येणार. स्थानिक कुठलाही एखादा म्हणजे व्यवसायाचा किंवा उपजीविकेचं साधन आहे त्याला नोकरीसारखं तुम्ही हे नाही करू शकत. ज्याला खरंच इच्छा असेल आणि जो निराधार असेल तो प्रत्येकाने ह्या प्रवाहात यावं, की हा हेतू आहे, असं म्हणजे त्याचा असं कुठलं हे नाही, नाही तर तो मनसेचा अजेंडा होईल. अनुभव असा आहे की मी स्वतः एक स्ट्रीट वेंडर आहे. तर मी स्वतः एका म्हणजे संघटनेचा सदस्य होतो. काही मला अडचणी आल्या आणि आम्हाला एक कोर्ट म्हणजे आम्हाला याचिका दाखल करायची होती. तर ती याचिका दाखल करण्याकरता ज्या संघटनेत मी काम करत होतो तर त्या संघटनेमधून आम्हाला हेच नाही मिळालं जास्त. मग ती हे करण्याकरता करोना काळामध्ये आम्ही ती याचिका दाखल केली. ती याचिका अशी होती की महानगरपालिकेने केंद्राकडे आणि महाराष्ट्र शासनाकडे असंघटित घटकात किती लोक काम करतात याचा डाटाही महानगरपालिकेकडे नव्हता, केंद्र सरकारकडे नव्हता आणि राज्य सरकारकडे नव्हता. तर ह्या संपूर्ण हायकोर्टाने संपूर्ण प्रशासनाचे कान पिळले आणि सांगितलं तुमच्याकडे असा डाटा नसेल तर त्यांच्याकडनं शुल्क वसूल तुम्ही कशाच्या आधारे घेता. म्हणजे किती लोक आज व्यवसाय करतात हा कुठलाही डाटा महानगरपालिका स्वतःकडे ठेवती, तो राज्यांना आणि केंद्राला पुरवत नाही. पण करोना काळामध्ये ज्यावेळेस संपूर्ण की अशी किती टक्के लोक आहेत की जे आपले ज्यांच्या हातावर पोट आहे आणि ते घरी बसून आहेत असं कोर्टाने विचारल्यानंतर असा कुठलाही डाटा त्यांना दिला न गेल्यामुळे मग आम्ही ती संपूर्ण प्रक्रिया थांबवून करोना काळामध्ये आम्ही काही संघटना स्थापन केल्या आणि ती याचिका दाखल केली. त्याच्या आधारे हा संपूर्ण डाटा सादर झाला आणि आम्ही हा डाटा सादर केला. हाच आमचा फार मोठा हे समजा त्याला.
Thank you.
एकच शेवटचा प्रश्न, जे रजिस्टर्ड वेंडर तुम्ही म्हणलात तुमच्याकडनं, ते कसे आयडेंटिफाय करायचे?
हां,
म्हणजे त्याला तुम्ही म्हणला त्या लायसन्स आहे, पण ते काय असं बघितलं जात नाही. मला तर कधीतरी गाड्यांवरती तो नंबर
नाही नाही,
गाड्यावर लावलेलं असतं.
दिसतो, पण तो
त्याची फार मोठे आपल्याला जर दिसतं त्याची फार मोठी मोठी प्रोसिजर असती, म्हणजे त्याचा कुठे हे निघतं,
नाही, ते नाही म्हणत मी, प्रोसिजर नाही म्हणत. म्हणजे आता मला समजा ऑथेंटिक पर्सनकडनं घ्यायचं असेल, जो तुमच्याकडं नोंदणीकृत आहे, तर ते फक्त तुम्ही कसं ओळखायचं? त्याला पास आहे, कुठला आहे, काय आहे?
त्याला प्रमाणपत्र दिलेले, ते प्रमाणपत्र तिथं लावतात. दुसरी गोष्ट, ते जसं आपण टॅक्स पावती असती तशी आता असं लाल पावती असती महानगरपालिकेची, मग तीच ओळख आहे.
ते काळं बघितलं मी बऱ्याचदा ते लावलेलं, ते असतं ते बघितलं.
महानगरपालिकेचा जो पैसे भरतो तो अधिकृत स्ट्रीट वेंडर आहे. दुसरी गोष्ट, आम्ही वारंवार मागणी करतोय महानगरपालिकेला की जसं एखादी सोसायटी असती की त्या सोसायटीमध्ये किती लोक राहतात त्याचा जसा बोर्ड असतो तसं तुम्ही झोनवरती बोर्ड लावा. पण पुणे महानगरपालिकेला जो हा सगळा आर्थिक भाग असल्यामुळे ते करायचं नसतं आणि ती लोक ह्या चांगल्या गोष्टी कळत नाहीत आणि तो सगळा हे कोणावरती टाकतात, स्ट्रीट वेंडरवरती.
Thank you. गेली 20 वर्ष पथ विक्रेता या संदर्भातले जेवढे काही राष्ट्रीय अधिवेशनं होतात, राज्य अधिवेशनं होतात, त्याच्यामध्ये ते जात असतात. देशभरात या विषयावर ते फिरतात. ठिकठिकाणी अशा प्रकारच्या असंघटित काम करणाऱ्या लोकांचे स्टॉल्सचं एक एक्झिबिशन असतं, प्रदर्शन असतं, तिथे त्यांचा सहभाग असतो. आणि युवक क्रांती दलाच्या आणि या आजच्या संयोजन करणाऱ्या सगळ्या संघटनांच्या कामामध्ये अगदी सतरंजी उचलण्यापासून ते आभार प्रदर्शन करण्यापर्यंत विविध जबाबदाऱ्या ते सांभाळत असतात. आणि आज आपल्याला वेळ मिळाला म्हणून आपण त्यांचं ऐकलं, पण हे त्यांचं जे आपण ऐकलेलं आहे त्याच्यातला बराचसा भाग अजून शिल्लक आहे ऐकण्याचा. पुढच्या वेळी आपण जेव्हा त्यांना बोलवू किंवा फक्त या विषयावर आपण एखादा अभ्यासवर्ग सुद्धा घेणार आहोत. फक्त त्यांना त्यावेळी आपण सांगू की हळूहळू बोला, म्हणजे लोकांना जास्त अजून प्रश्न विचारता येतील. आणि आज आपण त्यांना इथे खास निमंत्रित केलं कारण आज त्यांचा आहे वाढदिवस.
आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या संयोजन समितीतली एक सदस्य असलेली आणि आपण पुण्यामध्ये बघतो बुधवार पेठेमध्ये वेश्या व्यवसाय करणाऱ्या स्त्रिया आहेत, त्यांची एक युनियन आहे सहेली या नावाची. या युनियनमध्ये खूप चांगलं काम करणारी एक MSW झालेली युवक क्रांती दलाची कार्यकर्ती नलिनी सोनवाणे हिला मी विनंती करतो की तिने पुष्पगुच्छ आणि शाल आणि एक पुस्तिका देऊन दीपक मोहिते यांचा आपल्या सर्वांच्या वतीने सत्कार करावा. आज त्यांचा वाढदिवस आहे, तर हे निमित्त साधून आपण हे सगळं करतो आहोत. तर आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा.